370 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 376, 78, 80 रुपये, 381, 82, 85 रुपये, 390 रुपये, 91, 92 रुपये.
नाही, पहिल्यांदाच.
400 रुपये, 401 रुपये, 402 रुपये, 5 रुपये, 406 रुपये, 10 रुपये, 411 रुपये, 12 रुपये, 421 रुपये. Double NV, double N.
नंतर आम्हाला लागले घाण सवय.
351 रुपये, 52 रुपये, 53, 54, 55, 56, 58, 60, 61, 62, 363, 364, 65, 366, 67, 68, 70 रुपये, 371 रुपये, 72, 73 रुपये, 74, 75 रुपये, एक दोन, 376 रुपये, 77, 78 रुपये, 380 रुपये, 381 रुपये, एक दोन, 381 वन केवळ.
381 रुपये बीट झालं.
300 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 325, 50, 60, 62, 370, 71, 72, 75, 380 रुपये, 381 रुपये, 381 रुपये, 82 रुपये, 85 रुपये, 390 रुपये, 390 रुपये, 95 रुपये, 400 रुपये, 411, 12, 15, 420, 21, 425, 430 रुपये, 435 रुपये, 440 रुपये, 444 रुपये.
गोळा माल.
Double NV mark. 100, 200, 300, 300 रुपये, 310, 20, 30, 40, 50, 55, 60 रुपये, 370, 72, 75, 380, 81, 82, 85, 90, 390, एक दोन, 400 रुपये, 400 रुपये.
444 रुपये झाला. 400.
मांडो मांडू 400 नको नाही म्हणतो.
400 पक्का आहे बाई. देऊ.
मांड, लाव, नाव लाव, नाव लाव, मांड. अरे 100, 200, 250, 300, 10, 20, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये बिटे, 355, 56, 60 रुपये, 360, 61, 62, 65, 67,
70.
70 रुपये, 71 रुपये. माऊली शेठ. 100, 180, 200, 210, 20 पडा.
225, 30 रुपये, 50 रुपये, 300 रुपये, 310, 20, 50 हलके, 351, 52 रुपये.
माल थोडा हलका आहे.
352, 53, 55 रुपये, 355 रुपये, 58 रुपये, 360 रुपये, दोन, 360 रुपये बोलायचे, 360 रुपये.
360 रुपये हो झाला. माल थोडा हलका होता.
गुरुजी 100, 180, 90, 200, 300, 350, 52, 55, 58, 60, 61, 62, 63, 65, 66, 70 रुपये, 70 रुपये, 371 रुपये, 72, 73, 75 रुपये कर, 375 रुपये बोल म्हणून गुरुजी.
375 रुपये झाला.
100, 180, 200 रुपये, 50 रुपये, 300 रुपये, 50 रुपये, 350, 55 रुपये, 60 रुपये, 360, 61, 62, 65, 365, 68, 70, 72, 75, 76, 77, 78 रुपये, 378, 80 रुपये दोन, 81, 82 रुपये, 83 रुपये, 385 रुपये बोलायचं, 86, 88 रुपये, 90 रुपये, 390, 91 रुपये, 391 रुपये आणि क्यो व्ही मार्क.
391 रुपये झाला.
100, 180, 100 रुपये, 100, 180, 90, 200, 210, 12, 15, 15, 20, 20, 25, 30 रुपये.
बदला माल.
40 रुपये, 250 रुपये का, 250 रुपये का, के डबल.
250 झाला बदला.
200 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 280, 85, 90, 300 रुपये, 305, 6, 10, 310, 11, 12, 15, 16, 18, 20, 21, 22, 25, 330, 32, 35, 40 रुपये, 42, 45 रुपये, 350 रुपये, 351 रुपये. क्यो खुल्ले डबल NV.
गोळा 430 रुपये झाला.
50, 55.
गोळा माल.
5, 50, 100 तुला मिळणार. 390 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 400 रुपये. अरे बस कुठं? गाळा झाला यार बाच कायची वाट पाहते तू, गाळा झाले बस जमायला. 405 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 21, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये. अंडो.
435 रुपये, 435 रुपये डोंगरे. 2 60 70 80 90 300 रुपये, 308 रुपये शोएब.
बदला. 311 रुपये झाला.
रुपये 82 रुपये, 86 रुपये, 88 रुपये, 388 रुपये विनोद. 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 385 रुपये तुषार. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 375 रुपये, 380 रुपये, 385 रुपये चेतन. 350 रुपये, 360 रुपये चेतन. 325 रुपये चेतन. 330, 35, 40, 50, 60 रुपये, 65 रुपये, 370 रुपये चेतन. रुपये 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 365 रुपये, 66 रुपये, 370 रुपये राजू. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, एक दोन 380 रुपये विनोद. 330, 35, 40 रुपये, 350 रुपये सचिन. 330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 385 रुपये विनोद. 300 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, पुढे 400 रुपये मयूर.
400 रुपये रेग्युलर माल झाला.
330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 370 रुपये सचिन. 25 रुपये डोंगरे. 200 250 रुपये, 60 70 रुपये डबल, 150 200 रुपये, 250 रुपये, 60 70 80 90 रुपये शोएब.
गोळा माल 425 रुपये झाला. बदला.
410 15 20 25 रुपये, 430 रुपये डोंगरे.
गोळा माल 430 रुपये झाला.
330 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 86 88 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 395 रुपये.
ओके ओके. 395 रुपये रेग्युलर माल झाला.
330 35 40 रुपये सचिन. 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81 रुपये.
रेग्युलर माल.
385 रुपये नवले.
385 रुपये झाला.
390, 300 रुपये सोय. 410, 15 रुपये, 415 रुपये डोंगरे.
गोळा माल, 415 झाला.
चारशे वीस रुपये डोंगरे.
420 रुपये गोळा माल झाला.
40 रुपये डबल रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 365 एक दोन, 365 रुपये प्रशांत, 72 रुपये, 75 रुपये.
रेग्युलर माल.
375 एक दोन, 375 रुपये प्रशांत, दोन 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 395 रुपये, पुढे 400 रुपये हे बी.
400 रुपये झालं रेग्युलर माल.
70.